Congratulations for your pregnancy. आज आपण प्रेग्नन्सीमध्ये शांतपणे कशी झोप येईल त्यासाठी कुठला स्पेशल कन्सेप्ट आहे याबद्दल माहिती जाणून घेणार. प्रेग्नन्सीमध्ये काय होतं, जेव्हा आपला थर्ड ट्रायमिस्टर स्पेसिफिकली सुरू होतं किंवा काही जणींना 5व्या महिन्यात 6व्या महिन्यात बाळाचे मुवमेंट जाणवायला लागते आणि 7व्या 8व्या 9व्या महिन्यात ती प्रकर्षाने जाणवते, इतकी जाणवते. काही बाळं इतकी ॲक्टिव्ह असतात छान की ते रात्रभर छान मुवमेंट करत असतात. म्हणजे असं नाही की ते खेळत असतात, ते पण छान झोपलेले असतात, पण ती सतत त्यांची हालचाल होत असते आणि त्यामुळे ते मुवमेंट्स जाणवत असतात आणि त्या सततच्या जाणीवेमुळे कधी कधी काही महिलांना रात्रीची झोप डिस्टर्ब होते. तर ही झोप डिस्टर्ब होऊ नये, आपल्याला रात्री छान निवांत झोप लागावी यासाठी काय करता येईल हे आज आपण शिकणार आहोत. नमस्कार, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. गेल्या 5 वर्षात मी अनेक महिलांना नॅचरल कन्सेप्शनसाठी आणि नॅचरल डिलिव्हरीसाठी मदत करत आहे. सो प्रेग्नन्सीमध्ये हे आपल्या बाळाची जशी वाढ वाढत जाते त्याप्रमाणे आपल्या युट्रसवर प्रेशर येतं, त्यामुळे आपल्याला फ्रिक्वेंटली युरिनला होतं, युरिन होल्ड करणं डिफिकल्ट जातं, ती सेन्सेशन सतत आल्यामुळे सतत सतत आपल्याला उठायला लागतं. त्याच वेळेला बाळाच्या पण अवयवांची छान डेव्हलपमेंट व्हायला लागलेली असते, ती आपल्याला प्रकर्षाने जाणवते. मग अशा वेळी काय करायचं जेणेकरून आपल्याला छान झोप येईल? तर त्याचं सगळ्यात पहिले एक बेसिक कन्सेप्ट म्हणजे डिजिटल डिटॉक्स. रात्री झोपायच्या 2 तास आधी कुठलंही असं स्क्रीन वापरायचं नाही की ज्यातून ब्लू लाईट येईल. म्हणजे TV नाही वापरायचा, लॅपटॉप नाही वापरायचा, मोबाईल फोन नाही वापरायचा. कारण जेव्हा असे आपण डिव्हाइस वापरणं अवॉइड करतो तर तेव्हा आपल्याला छान झोप यायला मदत होते. कारण इथे आपलं जे हार्मोन सिक्रेट होत असतं तर ती जे हार्मोन आहे ते आपली कॉर्टिसॉल लेवल बॅलन्स करत असते. जर ती लेवल ओके असेल तर रात्रीच्या निसर्गाच्या नियमानुसार आपला तमोगुण वाढतो. तमोगुण हा आपल्याला रात्री झोप येण्यासाठी, आळस येण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो. पण आपण सतत लाईटला एक्सपोज करत असू, सतत झोपेच्या शेवटच्या क्षणापर्यंत गुड नाईट मेसेज करूनच झोपत असू किंवा सतत सतत आपण काही कंटेंट कन्झ्युम करत असू तर त्याच्यामुळे रात्रीची झोप डिस्टर्ब होते. सो एक ऑप्शन असा आहे की तुम्ही रात्री झोपायच्या आधी 1 तास कुठल्याही प्रकारचं डिव्हाइस वापरू नका. त्यामुळे तुम्हाला छान निवांत झोप येईल, कारण तुमचा तमोगुण वाढेल, तुमचं माइंड रिलॅक्स होईल, तुमची बॉडी रिलॅक्स होईल आणि तुम्हाला छान निवांत झोप लागेल. सेकंड कन्सेप्ट हा सायकोलॉजी बेस्ड आहे, तो म्हणजे स्लीप टॉक. रात्री झोपताना तुम्ही किंवा तुमच्या पार्टनरनी शक्य असेल तर तो तुमचा पार्टनर तुम्हाला स्लीप टॉक देणं हे आयडियल आहे. म्हणजे आपणच स्वतःला स्लीप टॉक देण्यापेक्षा आपण झोपल्यावर 5 मिनिटांनी, म्हणजे जर तुम्ही माझा पहिला नियम फॉलो केलात डिजिटल डिटॉक्सचा, तर तुम्हाला झोपल्या झोपल्या 5 मिनिटात गाढ झोप येऊ शकते. आणि ती झोप येण्याची जी सुरुवात आहे त्यावेळेला आपलं सबकॉन्शियस माइंड खूप छान ॲक्टिव्ह असतं. त्यावेळेला आपल्या ब्रेनमधून अल्फा वेव्ह सिक्रेट होत असतात.
या अल्फा वेव्स आपण जे सांगू ते खरं मानतात आणि त्याप्रमाणे आपली बॉडी रिस्पॉन्ड करते. सो या अशा काळाचा म्हणजे झोप आल्यावर 5 मिनिटाचा पुढचा काळ, 5 ते 15 मिनिटाचा काळ जो आहे त्याचा आपल्याला वापर करायचा आहे स्लीप टॉक देण्यासाठी. सो तुम्ही छान प्रेग्नन्सीमध्ये आयडियली कसं झोपतात, तर आपल्या डाव्या कुशीवर आपल्याला झोपायचं आहे आणि 2 गुडघ्यांच्या मध्ये उशी घ्यायचे. चेहऱ्यावर झोपताना एक स्मित हास्य ठेवायचे आणि शक्य असेल तर रूममध्ये कमीत कमी लाईट ठेवायचे. जसं मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे डोळ्यावर जेवढी कमी लाईट येईल तेवढी आपल्याला छान गाढ झोप येईल. मग तुम्ही असं झोपलात की तुमच्या पार्टनरला छान तुमच्या डोक्यावर हात ठेवायला सांगायचंय आणि मी जसं म्हणते त्याप्रमाणे स्लीप टॉक द्यायला सांगायचं. तुमचं नाव घ्यायचंय. सपोज माझा पार्टनर माझं नाव घेतोय की आता सायलीला छान झोप लागत आहे. ती झोपल्यावर माझं बाळ सुद्धा तिच्या गर्भात छान निवांत झोपत आहे. ह्या झोपेमुळे त्या दोघांचेही आरोग्य उत्तम राहत आहे. आमचं बाळ जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या बाळाचं एक टोपण नाव ठेवू शकता गर्भात. सो आम्ही ओमला गर्भात असल्यापासूनच ओमच म्हणायचो. सो ओमला छान झोप लागत आहे. ओम दिवसभर छान खेळला आहे. खेळून खेळून तो छान दमून आता आईच्या उदरामध्ये छान निजलेला आहे. या झोपेमुळे ओमला उद्या छान दिवसभर खेळण्याची शक्ती प्राप्त होत आहे. त्यामुळेच ओम निवांत झोपतोय आणि त्याच्या प्रिय अशा आईला सुद्धा निवांत झोपायला मदत करत आहे. सायलीचं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स आहे. सायली हे खूप आनंदी आहे आणि त्याच आनंदाने तिला छान झोप लागणार आहे आणि उद्या सकाळी 5 वाजता छान जाग येणार आहे. मी 5 वाजता उठते, त्यामुळे मी 5 वाजता म्हटले. तुम्ही ज्या वेळेला उठाल ती वेळ किंवा आयडियली लवकरच उठलं पाहिजे, तर ती वेळ तुम्ही मेन्शन करू शकता. जेवढा स्पेसिफिक स्लीप टॉक आपण देऊ तेवढं तुम्हाला छान रिझल्ट्स मिळतील. आणि या स्लीप टॉकचं मॅजिक असं आहे की झोपेसोबतच तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर ते सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह वेनी कम्युनिकेट करू शकता. फॉर एक्झाम्पल, मला आता म्हणायचं होतं की सायलीला कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण नाहीये. तेच सेंटेन्स मी फ्रेम केलं की सायली आनंदी आहे. सो सेम वे प्रेग्नन्सीमध्ये रोज उठून काही वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. तर त्यावेळेला जर तुम्हाला काही कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल, ब्लोटिंगचा त्रास होत असेल, डॉक्टरांनी काही बाळा रिलेटेड काही कॉम्प्लिकेशन सांगितले असतील, तुम्ही नेक्स्ट डे सोनोग्राफीला जाणार असाल, तर या सगळ्या गोष्टी तर तुम्ही आदल्या दिवशी बाळाला छान सांगितल्यात तर बाळ त्याप्रमाणे रिस्पॉन्ड करतं आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. सो तुम्ही पण आजपासूनच स्लीप टॉक कन्सेप्ट तुमच्या लाईफमध्ये इन्क्लूड करा आणि जर तुमच्या पार्टनरला शक्य नसेल तुम्हाला स्लीप टॉक देणं तर तुम्ही स्वतः देऊ शकता. म्हणजे काही वेळेला असं होऊ शकतं की काही महिला उशिरा झोपतात, त्यांचे जो पार्टनर आहे तो लवकर झोपतो. सो जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा तुम्ही बाळावर हात ठेवून बाळाला स्लीप टॉक देऊ शकता आणि बाळासोबत स्वतःला कनेक्ट करा. फॉर एक्झाम्पल, आज ओमला छान झोप लागत आहे. ओम छान निवांत झोपल्यामुळे ओमच्या आईला म्हणजेच मला सुद्धा छान झोप लागत आहे. उद्या आम्ही तिघं जण सोनोग्राफीला जात आहोत आणि त्यामध्ये ओम छान रिस्पॉन्ड करत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्लीप टॉक देऊ शकता. या प्रोसेसमध्ये तुम्हाला असं सुद्धा वाटेल की अरे, ओम जन्माला यायच्या आधीच मी ओमचं नाव ओम कसं ठेवलं? तर हे क्रेडिट जातं माझ्या योगिक प्रॅक्टिसेसला. त्यामुळे आपले इंट्युशन्स खूप स्ट्रॉंग होतात, आपले will power खूप स्ट्रॉंग होते. आणि माझी जेन्युअनली इच्छा होती की मला मुलगाच व्हावा. ह्यासाठी जेव्हा माझी प्रेग्नन्सी कन्फर्म झाली, म्हणजेच तिसऱ्या महिन्यात मी माझ्या बाळाचं नाव ओम ठेवलं. पण आपण इंडियामध्ये राहतो, मी कुठल्याही प्रकारचा जेंडर बायस करत नाही. हीच फक्त जेन्युअनली माझी इच्छा होती, कारण आम्ही 5 कझिन सिस्टर्स आहोत, आम्हाला एक पण भाऊ नव्हता. तर त्यासाठीच ही माझी जेन्युअन इच्छा होती की एका मुलाला वाढताना मला बघायचं होतं आणि मी त्याप्रमाणे इच्छा ठेवली आणि ईश्वर कृपेने आई वडिलांच्या आशीर्वादाने मला मुलगा झाला. पण तुम्ही असं कुठलेही जेंडर बायस ठेवू नका. तुम्हाला जे आवडेल नाव, काही जे कॉमन जाईल किंवा माझे बाळ असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता आणि तुम्ही ही स्लीप टॉकची जर्नी सुरू करा. तुम्हाला प्रेग्नन्सी जर्नीमध्ये काही डाऊट्स असतील, काही विचारायचं असेल, प्लॅनिंग स्टेजमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा तुमचा डाऊट. मी आहे, माझी डॉक्टरांची टीम आहे, आम्ही डिस्कस करून त्या रिलेटेड कंटेंट प्रोड्यूस करू, जेणेकरून तुम्हाला तुमचा इश्यू रिझॉल्व्ह व्हायला मदत होईल. हे कंटेंट तुम्हाला सतत मिळत राहावे यासाठी Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासोबतच जर तुम्हाला तुमची ही प्रेग्नन्सीची जर्नी माझ्यासोबत जगायची असेल तर तुम्ही आत्ता माइंडफुल प्रेग्नन्सी योगा प्रोग्रामला जॉईन करू शकता. त्याचे सर्व डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही आत्ता आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.